हा काढा काढा. हा काढ. हा घे घे. हा दाखव पैसे, दाखव पैसे, ते हातात दाखव पैसे, दाखव ते हातात पैसे, पैसे दाखव. हा घे घे, दाखव दाखव. हा हा घेतले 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 पैसे घेतले. हा हा घ्या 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 घे घे. हा घे घे घे. हा घे पैसे, फोटो घे. घ्या घ्या घ्या. हा ठोका ठोका ठोका. घ्या घ्या घ्या. ते घ्या त्याला घ्या. तुम्ही सांगितल्याशिवाय पैसे घेतात का हे? 2 मिनिटं. तुम्ही सांगितल्याशिवाय पैसे घेतात का हे? हा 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 बरोबर आहे. बघा समोर पैसे आहेत. हा ज्या साहेबांच्या अंडर पैसे घेतलेले आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे की ते पैसे घेतात. हा हा त्याच्यात त्याला दाखवलं. हा घे त्याला. हा कशा काय गाड्या थांबवता? हायवेला गाड्या घ्यायचा अधिकार आहे का तुम्हाला? गाड्या थांबवायचा घ्या, तुला अधिकार आहे का पैसे घ्यायला? तुला पैसे घ्यायला अधिकार आहे का? तुला पैसे घ्यायला अधिकार आहे का?
तुम्ही ऐकताय का बघा? आम्ही पण तीच करतोय. अरे पण ह्याची लायकीच नाही साहेब पैसे. पैसे कुणी घ्यायला लावले तुला? कोणत्या साहेबाचे? या साहेबाचे. ह्यो पोलीसवाले ना, यांनी सांगितलं तुला पैसे
साहेबाचं नाव सांग, साहेबाचं नाव सांग. अय साहेबाचं नाव सांग ना. अरे साहेबाचं नाव सांग तुझ्या.
ऐक, एकदा तू स्टेटमेंट बदललं तर तुला
त्याचे बॉलिंग तू एक्सप्रेसला गाडीवाल्यांकडनं एंट्री घेतो.
हा तुला पैसे तुला
प्रत्येक बस एंट्री घेतो. प्रत्येक बस एंट्री. हा साहेबाचं नाव सांग.
बडे साहेब, बडे साहेब, बडे साहेबांनी सांगितलं म्हणून तू एंट्री घेतली, त्याच्यामुळे गाडीवाले तुला बोलतात, बरोबर आहे ना? 2 मिनिटं.